मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
बी हॅपी फाउंडेशन संचलित माय शिवबा प्री स्कूल, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा यांच्या वतीने शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस चे वार्षिक स्नेहसंमेलन रविवारी दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी दोन ते सायंकाळी सात या वेळेत आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन डंगारे मंगल कार्यालय, दहिवडी येथे करण्यात आले असून सर्व पालक आणि नागरिकांना सस्नेह निमंत्रण देण्यात आले. या स्नेह संमेलनात play group, nursery, L K G आणि यू के जी या दोन ते सहा वयोगटातील चिमुकल्या बालकांचे नृत्यकला आविष्कार सादर होणार आहेत. बालमनाचा आत्मविश्वास, सर्जनशीलता आणि संस्काराचे दर्शन घडवणारा हा कार्यक्रम पाहण्यासाठी आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. "Your presence is our happiness" या भावनेतून उपस्थितीमुळे बाल विद्यार्थ्यांना मोठे प्रोत्साहन मिळाले, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी सौ प्रेरणा सूर्यवंशी, मुख्याध्यापिका, शिवबा प्री स्कूल, दहिवडी निमंत्रक आहेत. शिक्षक वर्गात सौ मेघा खरात, सौ काजल हिंगमिरे, सौ काजल फडतरे यांचा समावेश असून मार्गदर्शन श्री विवेक सूर्यवंशी, डॉक्टर सौ प्राजक्ता कारंडे, श्री निलेश सूर्यवंशी आणि श्री सुनील अलमलकर यांचे लाभणार आहे. दहिवडी आणि परिसरातील नागरिकांनी या आनंद सोहळ्यास उपस्थित राहून बालकांचे कौतुक करावे, असे आवाहन करण्यात आले.
याच्यासाठी आहे नंबर तयार करणे आणि आपण जे दशक, एकक, शतक जे स्थान आपण प्लेस व्हॅल्यू बघतो त्यासाठीच आहे. आता एक डेमो दाखवते मी. जर आपल्याला नंबर फिफ्टी फोर दाखवायचा असेल तर युनिट प्लेसला काय येणार? फोर. हे जे वन आहे हे युनिट आहे. युनिट म्हणजे फिफ्टी फोर नंबर तयार करायचा आपल्याला. मग आपण इथं ठेवणार four units, one unit, two units, three units and four units. यातून काय झालं, मुलांना युनिट प्लेसचा नंबर लक्षात आला. प्लस आता हे टेन युनिट्स झाले की वन टेन तयार होतं. मग फिफ्टी फोर करायचं म्हणजे आपण किती टेन्स घेणार? फाईव्ह टेन्स घेणार. मग one ten, two ten, three ten, four ten and five tens. म्हणजे यातून नंबर कुठला तयार झाला? Fifty four. Place value सुद्धा कळाली आणि नंबर सुद्धा तयार झाला. आता जर समजा आपल्याला करायचं असेल two hundred fifty four, two hundred, मग हे वन टेनचे टेन झाले की वन हंड्रेड तयार होतो. मग आपल्याला करायचं टू हंड्रेड, म्हणजे किती हंड्रेड घेणार आपण? टू हंड्रेड. मग ते हंड्रेड प्लेसला ठेवलं, टू हंड्रेड फिफ्टी फोर.
हंड्रेडचे टेन झाले की वन थाउजंड होतं, म्हणजे नंबर तयार झाला one thousand two hundred fifty four. यातून मुलांच्या लक्षात असं येते की नंबर तयार करायचा कसा, त्याची प्लेस व्हॅल्यू कोणती आणि क्वांटिटी, एवढा कन्सेप्ट यातून टीच केला जातो. Thank you.
बोलत राहा.
तर आपण इंग्लिशचे जे शब्द यूज करतो, in, on, below, under, near, आता हे शब्द आपण सांगतो मुलांना, पण आम्ही काय करतो, या प्रॅक्टिकल थ्रू मुलांना शिकवतो. आता त्यासाठी बघा, हे प्रॅक्टिकल काय, एक टेबल आहे, बॅट, बॉल आणि हे बुक. आता bat is on the table आपल्याला सांगायचं, ऑन म्हणजे काय, वर. Bat is on the table म्हणजे ही कृती झाली. कृतीतून मुलांच्या पटकन लक्षात येतं आणि विसरत नाही. आता ball, ball is below the table. Below the table म्हणजे काय झालं, मुलांच्या लक्षात आलं. बिलो म्हणजे काय, खाली. ऑन म्हणजे काय, तर वरती. आता book, book is near the table. Near म्हणजे काय, जवळ. म्हणजे ही कृती केल्यामुळं काय होतं, मुलांच्या लक्षात आलं नियर कधी वापरायचं, ऑन कधी वापरायचं, बिलो कधी वापरायचं, हे सगळं मुलांच्या लक्षात येतं. कधी, जेव्हा आपण त्यांना प्रॅक्टिकल करून दाखवू तेव्हा. जेव्हा आपण तोंडी सांगू त्यावेळी मुलांना लक्षात येत नाही. अशाच प्रकारचे आमच्याकडे टॉईज आहेत ज्यातून आम्ही कृतीतून मुलांना शिकवतो, मुलांकडनं करवून घेतो. आम्ही दोन तीनदा दाखवतो, त्यानंतर मग मुलांना दिलं जातं प्रॅक्टिकल करायला. यातून मुलांचा कन्सेप्ट पूर्णपणे क्लिअर होतो आणि कायम मुलांच्या लक्षात राहतो. Thank you. जी लहान मुलं असतात, दोन वर्षाची, तीन वर्षाची या ज्या गटातली, त्यांना पेन पकडता येत नाही, म्हणजे त्यांचा ग्रीपच नसतो. त्यासाठी ही आपली ॲक्टिव्हिटी आहे. ही ॲक्टिव्हिटी अशी आहे, हे जे आपले थ्री फिंगर्स असतात, थ्री फिंगरनं हे असं पकडून मुलांना आम्ही करायला लावतो, जेणेकरून काय होतं, मुलांची ग्रीप पकडली जाते. ग्रीप पकड एकदा ग्रीप पकडली की पेन्सिल धरायची कशी, पेन्सिल आपण या थ्री पे फिंगर्सनेच यूज करतो. पेन पेन्सिल धरताना आपण असाच धरतो, त्यामुळं हे यूज करताना फक्त या तीन फिंगर्सचा वापर करायचा आणि हे मुलांना आम्ही करायला देतो, जेणेकरून त्यांची ग्रीप वाढते. परत त्याच्यानंतर मग एकदा ग्रीप पकडली, मुलांना पेन्सिल हातात धरता आली की डायरेक्ट लेटर्स लिहिता येत नाही. आता त्यासाठी बघा, हे सँड पेपर आहे.
सँड पेपर म्हणजे काय बघा, आता हे एच आहे, एच पण आम्ही आपण एच म्हणतो, पण आम्ही याला एच म्हणत नाही, फोनिक्स थ्रू आम्ही शिकवतो. आता डायरेक्ट जर मुलांना म्हटलं लिहा तर मुलांना लिहिता येत नाही. मग त्यांचा हात वळवण्यासाठी ह्या सँड पेपरवरनं हे टू फिंगर्स आम्ही असे ट्रेस करायला लावतो. ट्रेस केल्यामुळं काय होतं, हे खडबडीत असल्यामुळे मुलांचे सेन्स जागा होतात, म्हणजे सेन्सोरियलचा पाठ आला. असं केलं की त्यांना लक्षात येतं, बाबा हा ह्या असा आहे, ह्याला आपण ह म्हणायचं, ह्याला ह. ह्या अशा प्रकारचे आपल्याकडे सँड पेपर्स आहेत मुलांचे प्रॅक्टिस घ्यायला, अक्षर हात वळवण्यासाठी. Thank you. तर लहानपणी आपण पाढे पाठ केलेत, रट्टाच मारलाय आपण, पण आम्ही काय करतो, मुलांना पाढे पाठ करायला नाही लावत, तर त्यांना तयार कसे करायचे हे शिकवतो. आता ते कसं बघा, मी थ्रीचा टेबल तयार करण्यासाठी घेतलेला आहे थ्री, आणि ह्याला म्हणतो आम्ही किटल्स. हे आहेत किटल्स. आता टेबल तयार कसा करायचा बघा थ्रीचा. Three taken, three taken one time is three, three taken two time, three taken two time is six. परत three taken three times, three taken three times is nine. असं आम्ही मुलांना पाढे तयार करायला शिकवतो, जेणेकरून काय होतं, पाठ केलं की विसरलं जातं. आता आपल्याला सुद्धा आपण खूप तीसपर्यंत केले होते, पण आपल्याला पण माहिती आहे की आपल्याला कितीपर्यंत पाठ आहेत आता. तेच तसं होऊ नये यासाठी आम्ही काय करतो, मुलांना असं टेबल तयार करायला सांगतो. तयार केल्यामुळं काय होतं, मुलांच्या लक्षात राहतं आणि तयार कसा होतो टेबल हे मुलांच्या लक्षात येतं. त्यामुळं कधीच टेबल विसरले जात नाही. आपण इंग्लिश, मॅथ्स, सेन्सोरियल या सब्जेक्टबद्दल बोललो. आम्ही nursery, L K G, U K G या वर्गांना ई व्ही एससुद्धा शिकवतो. ई व्ही एस म्हणजे काय, परिसर अभ्यास. आता त्यामध्ये बघा, हा कन्सेप्ट एक आहे सोलार सिस्टीमचा. ही आहे सोलार सिस्टीम. यामध्ये आम्ही काय सांगतो मुलांना, हा this is sun, near to the sun which planet, then Which planet is big in this, which planet has a ring, which planet is far to the sun, which planet is near to the sun. आणि असे प्रत्येकाची नावं आम्ही मुलांना शिकवतो. जवळ कोणता आहे, लांब कोणता आहे, प्लॅनेट्स किती आहेत, मोठा प्लॅनेट कोणता, छोटा प्लॅनेट कोणता, हे सगळं आम्ही ई व्ही एसमध्ये शिकवतो.
मान चौफेर न्यूजसाठी बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.